नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा हा पीक महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे घेतल्या जातं आणि या हरभरा सध्या मा या काही ठिकाणी पन्नास टक्के फुलावस्था आहे आणि काही ठिकाणी पन्नास टक्के घाटीला अवस्थेमध्ये आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपली फुलगळणा होऊ नये. हे हे सकाळचे जे धुके दिसतात या माध्यमामधून भरपूर फुल गळत असल्यामुळं बुरशीमुळं यासाठी आपल्याला या स्टेजमध्ये कोणती फवारणी करायची आहे, जेणे की पन्नास टक्के फुल अवस्था आहे आणि पन्नास टक्के ही घाटे अवस्था आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम असताल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच <clears throat> धुक्याचं जे ग्रामीण भागामध्ये धुई म्हणतो, जे सकाळचे जे दवबिंदू आहेत हे भरपूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. हे आपण प्रत्यक्ष बघू. हे दिसतंय, हे तुम्हाला पूर्ण जो पट्टा दिसतो हा पूर्ण धुक्याचा आहे, डार्क अंधारात. यामुळं काय होतं की ज्या सकाळचे जे दवबिंदू आहेत या फुलावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी बुरशी येते. मग त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायची पाहिजे की जेणेकरून की ह्या बुरशीमुळं आपली फुलगळणा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, साधारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी हरभरा या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केल्या जाते आणि अशा अवस्थेमध्ये आपलं नुकसान होऊ नये, आपल्या जे उत्पन्नामध्ये या धोक्यामुळं घट होऊ नये, यासाठी आपल्याला साधारण बायर कंपनीचं नेटिव्ह हे बुरशीनाशक पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक साधारण यामध्ये आळी किंवा कुठलेही किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला या ठिकाणी व्हिमामेक्टिन हे वीस ग्राम ते पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच एक आपल्याला विद्रोही खत घ्यायचं आहे, जेणेकरून की या फुलाचं जे या फुलाचं रूपांतर अशा घाट्यामध्ये व्हावं त्यासाठी आपल्याला एक विद्रोही खताची निवड करायची आहे, ज्यामध्ये झिरो चौतीस बावन्न आहे हे ऐंशी ते नव्वद ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि अशा याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याचा अशा फवा फवारणी करायची आहे. अशा माध्यमामधून हा जे धुके पडणारे सकाळचे जे दवबिंदू आहेत याचा माध्यमांमधून आपल्या कुठल्याही पिकावर प्रादुर्भाव आढळून येणार नाही बुरशीचा. त्यामुळं हा जो स्प्रे दिसतो हा फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपलं या हरभरा पिकामधलं नुकसान होणार नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पट्टा निर्माण झालेला आहे. यामुळं तुम्ही बघू शकता प्रत्यक्ष, यामुळं तुमची जे फुलगळणा फूल जे गळ जास्त प्रमाणामध्ये होऊ शकते, कारण यामध्ये जे बुरशीचे प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला हे औषधाचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून की जे बाहेर कंपनीचं जे बुरशीनाशक आहे, आपण कुठल्या काही कंपनीची जाहिरात करीत नाहीत, परंतु जो रिझल्ट आहे तो अतिशय उत्तम आहे. आणि अशा जे धुक्याचे जे प्रमाण आहे, ज्या ग्रामीण भागामध्ये धुईसुद्धा म्हणतो, याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपली फुलगळणा होऊ नये म्हणून आपण या औषधाची शिफारस करतो आहोत. हे ॲक्टिव्ह बुरशीनाशक आहे. आणि जे हिमामिक्टिन आहे, तुमचे जे पन्नास टक्के जे अशी घाटे अवस्था आहे, या घाटे अवस्थामध्ये अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येऊ नये म्हणून आपल्याला त्यासाठी आपल्याला हिमामिक्टिन हे पंधरा ते वीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आपण सांगितलेलं आहे. आणि एक जे इद्रोई खताची आपण निवड केलेली आहे, त्याचं कारण असं आहे की हे जे घाटे आहेत, हे जे फुलं आहेत, घाटे आहेत, हे भरपूर खूप याच्यामधला जो दाणा आहे हरभऱ्याचा जो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि वजनदार व्हावा यासाठी आपण अशा चिल्ट्रेट मायक्रोन्यूट्रनच्या खताची आपण निवड करत आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे आणि हा जो पट्टा दिसतो तुम्हाला धुईचा भरपूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनात आलेला आहे. त्यासाठी आपली जास्तीत जास्त फुलगळणा या बुरशीच्या माध्यमामधून होऊ शकतो, त्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण या औषधाची फवारणी करीत आहोत. प्रत्येक हा जो पट्टा दिसतो तुम्हाला हा सकाळीचा दवबिंदू म्हणजे धुईचाच आहे आणि या धुईच्या माध्यमामधून अशी भरपूर आपल्या चना या पिकावर जे फुलं जे फ्लोरिंग अवस्था आहे, काही ठिकाणी जे पाठीमागच्या पेरीची जे लागवड आहे त्यामध्ये पूर्ण टक्के फ्लोरिंगमध्येच असेल. त्यासाठी हा शेतकरी मित्रांनो अत्यंत व्हिडिओ महत्त्वाचा आहे, हे शेवटपर्यंत बघा म्हणजे मग लक्षात येईल. अशा प्रकारे जर आपण आपल्या पिकावर हरभरा या पिकावर फवारणी केली तर या माध्यमामधून तुम्हाला उत्पन्न भरपूर घेता येईल आणि <clears throat> यामध्ये कुठल्याही अळीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव तुम्हाला आढळून येणार नाही. यामध्ये साधारणतः आपण जे फ्लोरिंगमध्ये मा माझा जे पाठीमागचा व्हिडिओ आहे तो बऱ्याच लोकांनी बघितलेला आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये भरपूर तुमची साथ मिळालेली आहे. असे तुम्ही वेगवेगळ्या कमेंट करता, काय उर्वरित जे असेल तर मला तुम्ही कमेंट करजा, त्या कमेंटच्या माध्यमामधून मी आपल्या प्रश्नाचं उत्तर देईल.
धन्यवाद.